जोडाक्षरे, रफारयुक्त जोडाक्षरे. जसे र अधिक क बरोबर कर, तसे खर, गर, चर, छर, जर, टर, डर, नर, तर, थर, धर, धर. नर, फर, बर, भर, यर, र, लर, वर, शर, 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 हर. आता आपण जोडाक्षरे पाहू. सर्प, बर्फ, बर्फी, कर्म, धर्म, मर्म, आर्य, कार्य, सूर्य, धैर्य, शौर्य, मौर्य, गर्व, पर्व, सर्व, पूर्व, पूर्वा, पूर्वी, स्पर्श, फारशी, वर्ष, हर्ष, वर्षा आणि पर्ण. जीर्ण, पूर्ण, आर्त, पूर्व, धूर्त, मूर्त, कर्ता, वार्ता, कीर्ती, मूर्ती, स्फूर्ती, अर्थ, शर्थ, तीर्थ, व्यर्थ, स्वार्थ, स्वार्थी, गर्द, सर्दी, गर्दी, वर्दी, अर्धा, वर्धा, स्पर्धा. गर्क, कर्क, तर्क, मार्क, मूर्ख, वर्ग, मार्ग, स्वर्ग, दीर्घ, खर्च, चर्च, चर्चा, मोर्चा, खुर्ची, मूर्छा, अर्ज, कर्ज, दर्जा, कोर्ट, शर्ट, कार्ड, कर्ण, वर्ण, कर्कश. आता सतर्क, संपर्क, सर्कस, निसर्ग, विसर्ग, दुर्गम, दुर्गंध, सन्मार्ग, संवर्ग, वर्गा, दुर्गुण, अर्चना, वर्चस्व, गर्जना, दुर्जना, सर्वनाम, निर्जीव, अर्जुन, निर्णय, वर्णन, सुवर्ण, अपूर्ण, संपूर्ण.
विस्तीर्ण, अपर्णा, पूर्णांक, कर्तव्य, कीर्तन, नर्तन, मुहूर्त, वर्तन, मार्तंड, नार्तिका नाही नर्तिका, वर्तुळ, अनर्थ, समर्थ, पदार्थ, सार्थक, प्रार्थना, शब्दार्थ, सिद्धार्थ, सामर्थ्य, आर्थिक, चतुर्थी, विद्यार्थी, कर्दळी, निर्दय. आता पुढे पाहू. निर्मुख, सत्कर्म, निर्माण, निर्माता, निर्मिती, दुर्मिळ, धार्मिक, मार्मिक, दुर्मुख, आचार्य, चातुर्य, माधुर्य, आश्चर्य, सत्कार्य, प्राचार्य, सौंदर्य, शर्यत, पर्याय, मर्यादा, निर्यात, सूर्यास्त, सूर्योदय, सर्रास, दुर्लक्ष. सहर्षी, राजर्षी, तीर्थरूप, पुरुषार्थ, परमार्थ, स्मरणार्थ, निरर्थक, अर्धवट, संवर्धन, प्रादुर प्रादुर्भाव, वर्धमान, वर्धापन, अर्धामूर्धा, फर्निचर, प्राणार्पण, समर्पक, कर्मचारी, कर्मवीर, गुणधर्म, दानधर्म, धर्मशाळा, धर्मांतर. अंतर्मुख, निर्मूलन, सहकार्य, कार्यक्रम, कार्यालय, मर्यादित. दिनचर्या, भुर्रकन, सर्वजण, सर्वा सॉरी सार्वमत, सार्वभौम, सार्वत्रिक, सर्वंकष, आशीर्वाद, निर्वासित, सर्वाधिक, सर्वांगीण, धनुर्विद्या, निर्विकार, सर्वोत्तम, सर्वोत्कृष्ट, सुदर्शन. पुढे विघ्नहर्ता, पोर्तुगीज, अंतर्गत, भक्तिमार्ग, नैसर्गिक, दीर्घकाळ, दुर्घटना, दीर्घायुषी, दीर्घायू, सौर ऊर्जा, दर्जेदार, अर्थपूर्ण, भावपूर्ण, परिपूर्ण, लंबकर्ण, अनुत्तीर्ण, पूर अपूर्णांक, वर्तमान, वर्तणूक, सदावर्त, वार्ताहर, वार्तापत्र.
निदर्शने, परामर्श, आकर्षक, वर्षभर, वर्षापूर्वी, आकर्षित, दरवर्षी, तर्कसंगती, वर्गीकरण, संसर्गजन्य, विद्यार्थ्यांना, अभूतपूर्व, सर्वप्रथम, सदासर्वदा, सर्वसामान्य, सार्वजनिक, काळजीपूर्वक, आयुर्वेदिक, सद्वर्तन, गैरवर्तन, परिवर्तन, स्फूर्तिदायक. अर्धवर्तुळ, वर्तुळाकृती, मार्गदर्शन, दूरदर्शन, परिदर्शक, दिशादर्शक, दिनदर्शक, दिनदर्शिका, रोमहर्षक, हिमवर्षाव, वर्षानुवर्ष, पुनर्रचना, सातत्यपूर्ण, वर्णनात्मक, अवर्णनीय, नाविन्यपूर्ण, कर्णबधिर, निसर्गनिर्मित, कार्यानुभव, पर्यावरण, आश्चर्य, सर्वसाधारण. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण जोडाक्षरे, रफारयुक्त जोडाक्षरे व त्यांचं वाचन पाहिले आहे. तुम्ही असंच वाचनाचा सराव करायचा आहे. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.